खाली दिलेल्या पर्यायी उत्तरात संख्यावाचक, ज्यांनाच परिमाणवाचक पण म्हणतात, क्रियाविशेषण क्रियाविशेषणाची उदाहरणे दिली आहेत. यातील प्रकर्षवाचक किंवा प्रकर्षदर्शकही म्हणतो आपण त्याला, संख्यावाचक क्रियाविशेषण अव्ययाचे उदाहरण कोणते? ठीक आहे, बघा, जी क्रियाविशेषण अव्यय एखादी क्रिया किती वेळा घडली किंवा त्या क्रियेचं परिमाण म्हणजे युनिट, एकक दाखवतात, त्यांना आपण संख्या किंवा परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणतो. आता याचे चार प्रकार आहेत: प्रकर्षदर्शक, अल्पत्वदर्शक, अधिक्यदर्शक आणि पूर्ततादर्शक. ठीक आहे, मग प्रकर्षदर्शक मध्ये तीव्रता लक्षात येते, अल्पत्वमध्ये आपल्याला त्या क्रियेमध्ये कमीपणा लक्षात येतो, अधिक्यमध्ये जास्त लक्षात येते, जास्तपणा, जास्त झालेलं, आणि पूर्ततामध्ये कमी पण नाही, जास्त पण नाही. ठीक आहे, मग आता आपण उदाहरण बघू. आजच्या सभेत मी फार बोललो, हे अधिक्यदर्शक आहे. मोजला आपण किती बोलला, फार म्हणजे परिमाणवाचक संख्यावाचकच आहे, फार अधिक्यदर्शक आहे. केवळ माझ्यामुळे त्यांचे जाणे थांबले, इथे केवळ हे तीव्रता दाखवते, प्रकर्षता दाखवते आणि म्हणून हेच आपलं उत्तर असेल. याच्यामधलं केवळ हे जे काय म्हणता येईल तुम्हाला क्रियाविशेषण अव्यय आहे, हे क्रियाविशेषण काय प्रकर्षदर्शक संख्या किंवा परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे, केवळ, बिलकुल, अगदी, मुळीच, किंचित सुद्धा, हे काय आहेत सर्व संख्या किंवा परिमाणवाचक मधले प्रकर्षदर्शक संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत. ठीक आहे, माझ्या हातून ते चुकून घडले, इथे चुकून हे जे आहे हे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. माझ्याकडून वाजवीपेक्षा जास्त घेणे होणार नाही, इथे जास्त हे अधिक्यदर्शक दाखवते. ठीक आहे, आणि म्हणून आपलं उत्तर जे असेल ते काय असेल, दोन नंबरचा पर्याय. याच्यामधलं केवळ हे प्रकर्षवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे, जे की संख्या किंवा परिमाणवाचकचा उपप्रकार आहे. Okay, yes.